हा, ही गोष्ट तुलाही मान लागेल, रोहिणीला मान लागेल. रोहिणी काय खायचं बनवायले?
आता सध्या नाही वाटत ते काही.
नाही का सध्या? बरं, चांगलं आहे. तू जायला झालं ना खायचं? सांग, सांगत जा आईला हिला. एक परी, एक छोटा बाबू, एक त्याच्याहून छोटा बाबू.
कसं काय येतात ना त्याच्या मम्म्या.
त्यांच्या मम्मी येणार आहे का? बापा बापा बापा, आमच्या घरी अजून एक Good News आहे मित्रांनो. तर आई इकडे बसलेली आहे. तर आईनं मला सांगितलं तिचं दुखतंय. काय दुखतंय तिचं?
त्यांना थंडी वाजायला मग ताप पण आला.
ताप आला का? सर्दी झाली का? चला ना दवाखान्यात.
हा.
काय काय आहे परी, आजी तोंड प- घातली रे बाप्पा. असं नाही करून बाळा, असं. ए परी, असं नाही करू ना बा.
देवा देवा म्हणजे पण.
चला तिकडे. अरे हे काकू इथं आहे पाय. हा, इकडे बघ मम्मी, थांब एक मिनिट. हे बघ, आई बसलेली, आई बसली दिसली का तुला? काय
ए पुरके नाही वाजू.
काय उठा ना जरा, उभा राहा ना.
कुठं काय?
चला उभा राहा बरं एकदा.
पुरके नाही वाजू पिल्या.
प्रिया बेटा, उभं राहा. नाही ग, ही पोरगी फुरके वाजवली पा. हम्म, चला आई, डान्स करते का तू आता?
तसं नाही करू.
का ग
अरे
आई, डान्स करते का?
तसं काय?
काय बाबा, साऱ्या लोकांना तुम्ही सांगायला लागले आणि तुम्ही आम्हाला सांगितलं नाही, असं असतंय का बरं?
काय
फुरके नको अजून बाळा, असं म्हणतात यानं बाळानं फुरके वाजवलं ते आजारी पडणार आहे. असं नाही करू. तुला चॉकी देणार नाही मी. हा, ए
उतर खाली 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 निघ निघ जाय
का बरं, का बरं तुला नाही म्हटलं फुरके वाजवायच्या? ती गेली ती आजीकडं.
जाऊ दे.
कमाल आहे तुझी. कोमल काय करते तुझं?
नाही ना दादीची तयार. असं काय
काय कोमल,
काय काय
काय तुम्ही सांगा, काय काय
काय काय
काय
तुम्हालाच माहितीये
आजी डॉक्टर
काय काय परी काय?
काही बी.
काय
हा, कशाचं काय मला कळालेलं आहे.
काय काय कळालं
कोमल काय कळायला तू सांगते का मी सांगू?
सांगा ना, काय कळालं तुम्हाला तर
कोमल तू सांगतेस का मी सांगू?
तुम्ही सांगा, तुम्हाला काय कळालं तेच ना. आम्हाला नाही होतं, आम्हाला नाही कळालं काय कळालं म्हणून तुम्हाला.
कमाल आहे बाबा, चांगलं दोन महिन्यापासून तुमचं पोट दुखायला लागलंय, तुम्ही सांगता का आम्हाला? हा कोमल,
माझं
तुझं पण विचाराचं काम नाही का बाई, तू मोठी जाऊ तिची तर. हा सांगत नाहीत का?
ते सांगत नाही.
ए आई, रडू नको तिला, सोडून दे, सोडून सोडून दे तिला. आई आता कसं होणार का तुझं? एक परी, एक छोटा बाबू, एक त्याच्याहून छोटा बाबू.
कसं काय येतात ना त्याच्या मम्म्या.
त्यांच्या मम्मी येणार आहे का? बापा बापा बापा, आमच्या घरी अजून एक Good News आहे मित्रांनो. हा, परीची मज्जा आहे आता. काय गाई, तुला एक विचारू का? तुला राग नाही आला तर?
विचार विचार.
हा, इकडे पाय, तू परीकडे दुर्लक्ष करशील का ग तर दोन बाळामुळं?
हो हो,
तिला किती टेन्शन येतं बा.
सॉरी करेल.
<laughs> का ग कोमल, कसं आहे आता?
काय?
मस्त आहे का? हा मस्त, एकमेकाला सपोर्ट करा आता. काय हा जमतं का तुम्हाला?
हम्म. हम्म. जमण्यासारखी नाही कोणती गोष्ट आहे ती.
हा, मला पण ही गोष्ट आत्ताच कळाली मित्रांनो, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, हो की नाही? हम्म? <laughs> बरं, तू बी आता ड्रेस नको घालत जाऊ रोहिणी. हा हा, आणि तुला काय खावासं वाटतं ना तुझ्या नवऱ्याला सांगत जाय, नाही तर कोमलला सांगत जाय. काय कोमल, तिची काळजी घेत जा थोडी. हा, तू हॅपी नाहीस का?
ते ना
मग सांगत तर जा, हाय बाबा मी हॅपी म्हणून. इकडे पाच समोसे करून ठेवले आमच्या पप्पासाठी, त्यांना एकदा विचारतो तरी मी. हो दादा, ते दोन तीन समोसे घ्या बरं खाऊन तुम्ही. दोन तरी खा, एक तरी खा, ते तसेच जातील ते. हे आई खेळायला लागली इथं. दादा खात नाही म्हणता, मग तुम्ही समोसे का बरं केलेत?
दादाच म्हणे कर.
हा व्हिडिओ दादा बघतात बरं. हा, खोटं बोलायचं नाही.
आणि ते समोरच आहेत, त्यांच्या समोर म्हणलं, आम्ही तेच म्हणले होते, कारण आता ते म्हणते मी नाही म्हणणार.
इकडे आजीबाई, आजीबाई
चालेल.
दोन दोन बाळ सांभाळणं होईन का आता?
हा, मी सांभाळते.
सांभाळता का?
हा.
आणि परीला बी?
हा.
देवा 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 देवा,
मा मी सांभाळते. मग हाय कशासाठी मग मी बाळ सांभाळायला आले मी.
बाळ सांभाळायला आली म्हणते बाबा कोमल, बाळ सांभाळायला आली म्हणते आजी.
बरोबर आहे ना त्यांचं मग. पतवंडा काय आता.
बरं, आजीला काही जाऊ दे नका आता,
नाही आता आजी जायचं नावच नाही आता.
इथंच ठेवा आजीला आता. तू कसली भाजी करतीयस?
भेंडे.
भेंडी करतीयस का? वाव, I like भेंडी.
हा मला माहिती आहे.
छान कर जरा. काय हम्म. आणि काल जे आम्ही तुम्हाला सांगितलं ना की कोमलचा फोटो आला होता, तर खूप सारे लोक असे म्हणतात की चॅनलचं नाव फक्त कोमल आहे, पूर्ण मेहनत ओमदादाने घेतली आणि कोमलताईचा फोटो का दिला? तो दिला नाही, त्या लोकांनी टाकलाय तो. मला त्यांचा फोन आला होता, त्यामुळे ते बोलले होते. काय आणि असं म्हणू नका कोमलची मेहनत नाही म्हणून, कोमल हाय व्हिडिओमध्ये म्हणून तुम्ही सगळेजण हे करताय, बघताय वगैरे, नाही का? कोणा एकाची मेहनत असते कोमल?
आज ती काय का माणसाची मेहनत? हा, ही गोष्ट तुलाही मान लागेल, रोहिणीला मान लागेल. रोहिणी काय खायचं बनवायले
आता सध्या नाही वाटत ते काही.
नाही का सध्या? बरं, चांगलं आहे. तू जायला झालं ना खायचं सांग, सांगत जा आईला तिला. माझी मम्मी इकडे बघा, हे परीसोबत खेळायला गेली का हे घेणं देणं नाहीये. हे दिवस लवकर बदलणार आहे तुमचे, हे दिवस तुमचे लवकरच बदलणार आहे. परी उठ एक मिनिटं. हा चला, हे दिवस तुमचे लवकर बदलणार आहे.
नाही बदल.
तुम्हाला सगळे तुम्हाला कदर येणार आहे सगळे लेकरं सांभाळून, तीन तीन.
नाही येणार.
हा आता या परीला तुमच्या झोपू घाला तुम्ही, सवय लावा तिला आता झोपायची.
नाही येणार. हो. हं.
झोपते की तुमचं? बरं, काय सुनबाईला काय पेढे गिडे काय खाऊ घातले का नाही?
घातले.
घातले का?
हं.
बरं आहे बाबा. आता ना कामापासून सुट्टी भेटेल आता.
हा.
का काय इथे दोन्ही सुना जर कधी आता हे झाल्या तर मग तू स्वयंपाक सगळं करशील?
बाई लावून एखादी एखादी बाई लावू ना.
हा हा, म्हणजे ते दीड हजार तिकून घ्यायचे या बैल द्यायचे.
मग कशाला देईन मी?
मग
ते ते त्याच्या नवरे देतील, माझ्याजवळ कशाला? नो नो.
काय बोला आता बघा कशी बोल राहिली पा.
जुन्या भांड्याला बाई लावायची.
हा जी, कशी बोल राहिली तुम्ही सून.
चला.
अरे हा चला मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटात भेटतो. काय चला. तर माझ्यासोबत आहे इकडे परी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा की आमच्या इथं रोहिणी आणि रामभाऊची इथं पण म्हणजे त्यांची पण एक Good News आहे, आहे की नाही परी? एकतर परीला दोन बहिणी येतील किंवा दोन भाऊ येईन किंवा एक भाऊ एक बहीण येईन. आता आमच्या इथं मस्त होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या इथं तीन बाळ असणार आहे आता, हे एक आणि अजून दोन, आहे की नाही परी?
रामा
आहे की नाही? हा, मज्जा येईन का परी तुला? त्यांच्यासोबत खेळशील परी तू? बाळासोबत खेळशील? हा परी खेळून बाळासोबत काय. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा.
कोणाची भाज्या
रामभाऊच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळालंच असेल, पण म्हटलं आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सबस्क्रायबरला पण सांगावं थोडं, त्यामुळं हा व्हिडिओ बनवतोय. आणि परी तुम्हाला माहिती आहे किती उत्पटांग कामं करते सध्या. आता ही फरशी पुसायची म्हणते आणि तांब्यामध्ये पाणी घेतलं, त्या कपड्याने पुसू लागली. आजी तुम्ही कपडा उचलला घेतला, त्या कपड्याने पुसू लागली.
हो.
किती अवघड काम आहे. आणि आम्हाला नवरात्राची व्हिडिओ शूट करायची, तुम्ही म्हणाला आता का, तर तेव्हा कोमलची डिलिव्हरी झालेली असेल कदाचित किंवा व्हायची असेल, पण तेव्हा जास्त त्रास होईल, त्यामुळं नवरात्राची व्हिडिओ आत्ताच शूट करायची आहे. गणपती बाप्पाचं घर पण बनवायचं आहे, खूप कामं आहे सध्या मागं आता. तर म्हटलं चला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करा. आणि तिचं पोट दुखू लागलं होतं, त्याच्या मागं हे सगळं काही होतं, हे आत्ता निष्पन्न झालेलं आहे.
आणि पा पाय उचल पा.
आता डॉक्टरकडे जाऊन सोनोग्राफी वगैरे जे काय असतं ते व्यवस्थित करायचं आहे, ट्रीटमेंट देखील घ्यायची आहे. एकाच दवाखान्यात ट्रीटमेंट दोघींचीही घ्यायची असा आमचा विचार आहे. त्या हिशोबानं काम करायचंय पुढचं. आता बघूया काय होतंय. तर चला मी थोडं दोन मिनिटं किचनमध्ये जातो आणि कोमलसोबत डिस्कशन करूया काय काय नाही. तर तर आई इकडे बसलेली आहे. तर आईनं मला सांगितलं तिचं दुखतंय. काय दुखतंय तिचं?
त्यांना थंडी वाजायला मग ताप पण आला.
ताप आला का? सर्दी झाली का? चला ना दवाखान्यात मस्त इंजेक्शन घेऊ दोन.
हा.
हा, तुम्ही गेल्यावर नाही जात मग ते.
नाही तर नाही.
नाही रे,
तुम्ही बाहेर गावी गेला तर जाणार ना.
चल ना माझ्यासोबत, आता जाऊ लगेच आपण जाऊ.
नाही मी नाही येत रे बा, मग गोळ खाली की राहते.
डोंगरेकडे नेतो. चल आई डोंगरेकडं.
मगच म्हणते डोंगराकडे जा.
नाही का बरं? जायचं मस्त गोळ्या औषधं घेऊन यायचे, इंजेक्शन घ्यायचं आणि मोकळं व्हायचं.
हो ना.
हम्म.
आज आई चक्क तू बसलेली, तुझी दोन्ही सुना काम करताय तिकडं.
मग त्याला सव लागली पाहिजे.
ओके, लय लवकर आणले डोक्यात गोष्टी.
हम्म. मी आता दोन चार दिवसांनी करा ना, सगळं त्यात दोघीच करायला.
हो का? करू देत जाय बाई, जोपर्यंत तू हात काढणार नाही तोपर्यंत त्यांना कसं कळलं?
तुला महिन्याभरात तुलाच कर नाही मग, महिन्याभरात तुलाच कर नाही.
हा
कशाला महिना भरण करणे? एकी झाली की एक दुसरी होती डिलिव्हरी, तोपर्यंत ती मोकळी दोन महिन्यात.
हा हा, हो ना.
मग
आरगी पारगी तसं काय नाही.
किती दिवस कामं करणार आहे की नाही बाळा? परी अगं ते फोन माझे आहेत, माझे माझे.
चित्र पाहिलं नाही का आम्ही?
मी लपून ठेवते बरं मग कोण काढले?
कोण चित्र?
ते पाहि ना, पाहि ना.
हा ना, तो कोणाचा फोन घेतला तू?
मी लपून ठेवते ना फोन.
मम्मीचा आहे का? माझा आहे तो फोन,
पक्का मारते आता काही खरं नाही.
माझा फोन आहे म्हणजे ती.
अरे अरे अरे, पप्पाला
माझा असेल तो.
हा
ते टाका ना
पप्पाला मारते का मग?
काय टाकायचं? मीठ टाकायला आईला बोललो, वाव आईनं स्वयंपाक केला असं मग स- निष्पन्न होतो.
हा
जा मीठ टाका, <laughs> जा उठा. आणि एक Good News आहे आईची की आईची लाडकी बहिणीचा फॉर्म सबमिट झालेला आहे. आईच्या पंधराशे रुपयावर कोणाचा अधिकार आहे येणाऱ्या दिवसात कळेल तुम्हाला. दादाचा आहे का माझा आहे का रामाचा आहे, कोणाचा आहे?
कोणाचंच नाही.
आईच आहे सर.
काय करशील आई एवढे पैसे तू?
मग काढायचेच नाही मला, काढायचे नाही ना.
हा, एवढे पैसे करशील काय तू?
नाही सर, ते पैसे काढावं लागते.
हा
पैसे काढावं लागते.
वा, त्यात खाट पुरत नाही.
हो, त्यात ठेवता येत नाही ना,
बाय.
नाही नाही, ठेवता नाही येत ते सरकारी पैसे.
गाडी उभी कर आणि घरात घे
काढा लागतं का?
हा,
तू.
त्या बारीन बाई पैसे ठेवते
वापस चालले जाता कधी कधी.
हे असं काय पण नसतंय.
नाही का?
हो.
दोनशे रुपये ठेवते त्या.
काही नाही.
झाला स्वयंपाक?
हा.
का ग कोमल, तू काऊन बसली इथे?
काय?
स्वयंपाक झाला का तुमचा?
हा ना, पोळ्या बाकी.
एवढं लवकर झाला? आठ वाजताच? आता काय राहिले?
पोळ्या.
पोळ्या कोणाकडे?
रोहिणीकडे.
वहिनीकडे का?
रोहिणीकडं.
मग स्पष्ट बोलणार सर, रोहिणीकडं.
रोहिणी म्हणलं ना मग मी.
वहिनी म्हटली तू.
रोहिणी म्हणलं, मला कळलं मी काय म्हटलं ते.